चिखलीकर यांच्या राजकीय डावपेच फसला का? देगलूरमध्ये काँग्रेसचा देगलूर हे शहर जातीपातीचं नाही, सेक्युलर विचार. शरद पवार गटाला मोठा धक्का, वर्षानुवर्षाचा किल्ला डळमळला. अजितदादा पवार यांच्या 25 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सभेच्या आधीच देगलूरच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटमध्ये अनेक वर्षापासून सक्रिय असलेले माजी उपनगराध्यक्ष, नगरसेवक आणि पदाधिकारी आता काँग्रेस पक्षाच्या गळाला लागलेत. या प्रवेशामुळे देगलूर शहरातील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलली असून प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या राजकीय डावपेचांवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलंय. देगलूर नगर परिषदेत अनेक वर्षापासून माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार गटाची मजबूत पकड होती. परंतु नगराध्यक्षपद महिला आरक्षणातून सुटल्याने आणि तिकीट वाटपातील नाराजीमुळे गटात असंतोष पसरला. त्याच काळात प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी स्थानिक पातळीवर अजितदादा पवार गट मजबूत करण्याची मोहीम सुरू केली होती. मात्र आत्ताच झालेल्या या काँग्रेस प्रवेशामुळे त्यांच्या सर्व गणितांना छेद बसलाय. काँग्रेसमध्ये प्रवेश करणारे प्रमुख नेते. या मोठ्या राजकीय बदलात खालील माजी पदाधिकारी आणि नगरसेवकांचा समावेश आहे. अविनाश नीलमवार, माजी उपनगराध्यक्ष. बालाजी रोयालावर, माजी उपनगराध्यक्ष. बिस्मिल्ला कुरेशी, माजी उपनगराध्यक्ष. YG Sonkamble, नगरसेवक. लक्ष्मण कंधारकर, माजी नगरसेवक. निसार देशमुख, माजी नगरसेवक. सुनील येशमवार, माजी नगरसेवक. रामदास पाटील सोमटानकर, माजी मुख्याधिकारी. या सर्व नेत्यांच्या काँग्रेसमध्येच अधिकृत प्रवेश लवकरच आयोजित सभेत होणार आहे. या प्रवेशानंतर देगलूर काँग्रेस संघटनांकडून अधिक दृष्ट्या सक्षम झाली आहे. देगलूर काँग्रेससाठी नवीन ऊर्जा, नगरपरिषद जिंकून दाखवू. काँग्रेस कार्यकर्त्यांनी या मोठ्या प्रवेशाचं स्वागत करताना नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस भक्कमपणे परत येईल असा विश्वास व्यक्त केलाय. स्थानिक कार्यकर्त्यांच्या मते देगलूरच्या जनतेचा विश्वास नेहमीच विकासाभिमुख आणि धर्मनिरपेक्ष विचारसरणीच्या पक्षावर राहिला आहे. यावेळेसही जनता काँग्रेसला साथ देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देगलूर हे शहर सेक्युलर, जातीपातीचं राजकारण इथं कधीच चाललं नाही. खासदार रवींद्र चव्हाण यांनी देगलूरच्या राजकीय घडामोडीवर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, देगलूर हे शहर लेखी शहर आहे. इथं जातीपातीचं राजकारण कधीच फोफावलं नाही आणि होऊ दिलं जाणार नाही. सेक्युलर विचारधारेच्या पक्षांनीच इथं नेहमी राज्य केलंय. म्हणूनच देगलूरच्या जनतेचा कल हा नेहमी विकासाचा आणि ऐक्याचा याकडे राहिलाय. काँग्रेस पक्ष हा भूमीचा, त्या एकतेचा आणि सामाजिक सलोख्याचा प्रतिनिधी आहे. त्यांच्या या वक्तव्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांना नव्या जोमानं उभारी मिळाली असून देगलूरमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचा झेंडा फडकण्याची तयारी सुरू झाली आहे. राजकीय वर्तुळात चर्चा, चिखलीकर यांचे डावपेच फसले का? शरद पवार गटातील अनेक अनुभवी नेत्यांनी काँग्रेसकडे वळल्यानं प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या रणनीतीवर आता चर्चा रंगू लागली आहे. त्यांच्या खेळीनंतर तयार झालेला राजकीय समीकरण पुन्हा विस्कटल्यानं आगामी निवडणुकांमध्ये अजितदादा पवार यांच्या गटाची स्थिती काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दिवाळीनंतर काँग्रेसचा मेळावा, नवे अध्याय सुरू होणार. दिवाळीनंतर खासदार रवींद्र चव्हाण नायगाव इथं मोठा काँग्रेस मेळावा घेणार आहेत. या सभेत नव्या प्रवेशकांचं स्वागत तसेच नगरपरिषद निवडणुकीसाठी रणनीती जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. देगलूर काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते या मेळाव्याची आतुरतेनं वाट पाहत आहेत. सेक्युलरचा आत्मा जपणाऱ्या काँग्रेसकडे देगलूरचं पुन्हा वळण. देगलूर शहरानं नेहमीच धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक ऐक्याला प्राधान्य दिलंय. इथं कधीही जातीपातीच्या आधारावर मतभेद निर्माण झाले नाही. या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडे वळणं हे देगलूरच्या राजकीय परंपरेचं पुनर्जीवन मानलं जात आहे. देगलूर रिपोर्टर सय्यद समी, दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
न्यूज नेटवर्क जनतेच्या मतमध्ये आपले स्वागत आहे आणि आपण पाहू शकता की नायगाव शहरामध्ये नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण व तसेच देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिशेश्वर व तसेच अन्य पदाधिकारी आज त्यांना भेटण्यासाठी, दिवाळीची शुभेच्छा देण्यासाठी आले. सर, आज नेमकं एवढ्या मोठ्या प्रमाणावर देगलूर शहरातून मोगलाजींना नेतृत्वात यांच्या खाली अनेक लोक आपल्यासाठी भेटण्यात आले, कशासाठी?
मोगलाजी यांना आणि देगलूर शहरातील बरीच मंडळी दिवाळीच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव आणि येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील आणि अन्य राजकीय घडामोडीविषयी आज बरेचसे चर्चा आज आम्ही सर्वांनी केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देगलूर शहरावर काँग्रेसची सत्ता एकजुटीने या ठिकाणी आणण्यासाठी देगलूर शहरातील सर्व तमाम कार्यकर्ते, मोगलाजी अण्णा असतील, सर्व आमचे फ्रंटलचे पदाधिकारी असतील, हे आज सर्व ताकदीने या ठिकाणी देगलूर नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा पकडण्यासाठी सज्ज आहेत. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये कळेल की बरीचशी मंडळी काँग्रेससोबत या ठिकाणी जुळलेली दिसून येते.
सर, तुतारी गटाचे अनेक माजी नगराध्यक्ष, नगरसेवक आपल्या काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे आज जनतेच्या नागरिकातून सांगण्यात येत आहे.
निश्चितच मी आत्ताच म्हणल्याप्रमाणे बऱ्याच इतर पक्षातील बरीचशी मंडळी आज काँग्रेस पक्षाकडे येण्यासाठी इच्छुक आहेत. कारण आमचे देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी ज्याप्रमाणे वेगळे वेगळे मुद्दे जनतेसमोर आणत आहेत आणि त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा वोट चोरीचा असेल, सर्वांना या ठिकाणी जातीय जनगणना असेल, हे वेगळे मुद्दे लोकांनाही पटत आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितच अन्य पक्षातील बरीचशी मंडळी आपल्याला काँग्रेसमध्ये आलेली दिसेल.
सर, अजित पवार दादा हे देगलूर शहरामध्ये 25 तारखेला सभा आयोजित करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अनेक पक्षप्रवेश करण्यात येत आहेत आणि त्यानिमित्तानं आपण देगलूर शहरात आपला सुद्धा कार्यक्रम घेण्यात येत आहे का?
निश्चितच मग त्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर काही दिवसातच आमचा काँग्रेसचा मोठा कार्यक्रम देगलूर शहरामध्ये त्या ठिकाणी घेण्यात येईल आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला काँग्रेसमध्ये किती मंडळी आली आणि कोणत्या पक्षाची आली हे त्या कार्यक्रमामध्ये दिसून येईल.
मोगलाजी अण्णा शिरसेटवार यांच्या नेतृत्वाखाली सर अनेक लोक आजही त्यांना मान देऊन तसेच त्यांच्या प्रयत्नानं नगरसेवक किती येतील आपल्या मनाने?
मागे आपण बघितलेलं आहे, माननीय मोगलाजी अण्णा शिरसेटवार जेव्हा देगलूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते, त्यांनी त्यांच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये देगलूर शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम मोगलाजी अण्णा यांनी केलेलं आहे आणि निश्चितच आजही देगलूर शहराची जनता मोगलाजी अण्णा यांच्याकडे आशेने या ठिकाणी बघत आहे आणि मोगलाजी अण्णाच्या माध्यमातून एक नवी विकासाची मोठ आम्ही देगलूर शहरामध्ये या ठिकाणी बांधत आहोत आणि निश्चितच त्यांच्यावर विश्वास ठेवून, काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून या ठिकाणी बरीचशी मंडळी आपल्याला काँग्रेस पक्षामध्ये आलेली दिसते.
नगराध्यक्ष पदासाठी किती जणांचे आजपर्यंत आपल्याकडे अर्ज आलेले आहेत?
नाही, ती खरं तर जिल्हा काँग्रेस कमिटीकडे त्यांनी अर्ज देण्याचं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित मला आज आकडा सांगता येणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्याला नगराध्यक्षपदाचाही सक्षम उमेदवार काँग्रेस पक्षाच्या वतीने मैदानात उतरलेलाच या ठिकाणी दिसेल.
सर, येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीत नगरपालिका मुस्लिम समाजाकडून एक उमेदवार उभा करण्यात येत आहे, कारण मुस्लिम समाजाचे 17,500 त्याच्यामध्ये मतदान आहे.
नाही, निश्चितच आपण जसं म्हणलो तसं वेगळे वेगळे पक्ष त्या ठिकाणी विचार करू शकतात, कारण ज्याचे मतदार आहेत ते आहे. पण मला वाटतं की बुवा या ठिकाणी देगलूर शहरचा जर आपण इतिहास बघितला तर देगलूर शहर हे सेक्युलर विचारसरणीचं शहर आहे. जनता दल असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबाचं राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हे सेक्युलर विचारसरणीच्याच लोकांना त्या ठिकाणी जनतेने सत्तेवर बसवलेलं आहे आणि निश्चितच आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन एक सेक्युलर चेहरा या ठिकाणी देगलूर शहरामध्ये नगराध्यक्षपदाचा देणार आहोत.
सर, दिवाळीनंतर एक धमाका जरूर देगलूर शहरामध्ये होईल.
निश्चितच दिवाळीनंतर एक मोठा धमाका काँग्रेसच्या वतीने देगलूर शहरामध्ये होईल असं मला वाटतं.
जसं की पाहू शकता आपण, आज नायगाव येथे आज मोगलाजींना शिशिरवाड यांच्या नेतृत्वाखाली अनेक माजी नगराध्यक्ष तसेच माजी उपनगराध्यक्ष व तसेच नगरसेवक मोठ्या प्रमाणावर आज त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. आणि आपण पाहू शकतो की येणाऱ्या येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत एक खासदार साहेब म्हणल्याने एक मोठा धमाका निश्चितच देगलूर शहरामध्ये काँग्रेस पक्षात अनेक नगरसेवक याच्यात सामील होते असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद समीर, न्यूज नेटवर्क, नायगाव, नांदेड.